रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. कौल घेतला लिहून शंभर वर्ष जाण. कौल घेतला लिहून शंभर वर्ष जाण. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा. उखळण प्रेमाची काढिली स्वस्त बसून सद्गुरु जवळी. उखळण प्रेमाची काढिली स्वस्त बसून सद्गुरु जवळी. प्याला घेतला ज्ञानाचा तोच अमृताचा. प्याला घेतला ज्ञानाचा तोच अमृताचा. पंचतत्वाची गोफन क्रोध पाखरे जान. पंचतत्वाची गोफन क्रोध पाखरे जान. धोंडा घेतला ज्ञानाचा करीतसे जागरण. धोंडा घेतला ज्ञानाचा करीतसे जागरण. केशवदास म्हणे संतांचा मेळा गोपाळांचा. केशवदास म्हणे संतांचा मेळा गोपाळांचा. धन्यवाद.